लोक चंद्रावर आणि अंतराळात गेले, परंतु आपले Maharashtra तले Cast Validity ऑफिसेसवाले विभागीय आयुक्त कार्यालयातून फक्त जिल्हा कार्यालयापर्यंत आलेले, ते काय खाली सरकायला तयार नाहीत. तालुका पातळीवर Cast व्हॅलिडिटीचं काम पुढच्या 50 वर्षात होईल का नाही हे देव जाणे, परंतु या जिल्हा पातळीवर सुरू असलेल्या Cast Validity ऑफिसेसमधला जो सावळा गोंधळ आहे किंवा एकदम वेगळ्या भाषेत बोलायचं असेल तर नंगा नाच जो आहे तो कुठंतरी उजेडात आला पाहिजे आणि त्याच्यावर कोणतरी आवाज उठवला पाहिजे, म्हणून आपण आज हा स्पेशल व्हिडिओ करत आहोत.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
त्यासाठी आपल्या सगळ्यांना सुरुवातीलाच विनंती करतो की आपणही आपले जे अनुभव आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ इतका जास्त लोकांपर्यंत शेअर करा की या विभागाचे मंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांनाही या विषयामध्ये जातीने लक्ष घालावे लागेल. Cast Validity बाबत बोलायचं झालं तर आपण सुरुवातीलाच एका विषयावर मोघमपणे चर्चा सहज करू शकतो, ती अशी की एखाद्या व्यक्तीची Cast Validity करून देत असताना त्याचे सगळे पुरावे साक्षांकित प्रतीत जोडलेले असताना किंवा साध्या झेरॉक्समध्येही जोडलेले असताना, मूळ पुरावे सरकारी अधिकाऱ्यांच्या सहीने जोडलेले असतानाही मूळ कागदपत्रांची त्या विभागाकडून कायम मागणी केली जाते. बरं, हे मूळ कागदपत्र जे आहे ते फक्त बघण्यासाठी त्यांना आवश्यक असतात. बघितल्यानंतर बहुतांश वेळा ते कागदपत्र रिटर्न देताना तिथलचे कर्मचारी 17 वेळा वाकडे झालेले असतात.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
एखाद्याला शेवटी कोर्टातून ते कागदपत्र पुन्हा मागून घ्यावे लागतात आणि मनस्ताप सहन करावा लागतो. मुळात या गोष्टीसाठी जबाबदार कोण आणि आपले स्वतःचे कागदपत्र पुन्हा आपल्याला मागून घेण्यासाठी या खाबुगिरी करणाऱ्यांना पैसे देण्याची गरज काय, हा मूळ प्रश्न या ठिकाणी सगळ्या नागरिकांना पडत असतो. मध्यंतरी एका विद्यार्थ्याला 4 सप्टेंबर पर्यंत ऍडमिशनची गडबड होती, त्याच्यासाठी त्याला व्हॅलिडिटीची कागदपत्रे आवश्यक होती. त्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील Cast Validity ऑफिसमध्ये त्याची कागदपत्रे सादर केली, परंतु त्याची जी पावती आहे ती पावती त्यांनी कागदपत्रे ज्यावेळेस त्याला व्हॅलिडिटीची गरज होती त्यावेळेस गेल्यानंतर ती पावती दाखवल्यावर त्यांनी सांगितलं तुमचं प्रकरणच आमच्याकडे जमा नाहीये. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याला दुसऱ्यांदा कागदपत्र जमा करून देण्याची त्यांनी मागणी केली. त्यांनी दुसऱ्यांदा ते कागदपत्र दिल्यानंतर व्हॅलिडिटीची जी अंतिम मुदत होती कॉलेजच्या ऍडमिशनची, त्यावेळेस त्याच्या 2 दिवस आधी त्यांनी अनेक लोकांकडून त्यांना प्रेशर आल्यानंतर त्याची जी कागदपत्राची जी व्हॅलिडिटी आहे ती सादर केली आणि विशेष म्हणजे या व्हॅलिडिटीमध्ये एकही प्रकारचा कोणताही चुकीचा विषय नव्हता, ते पूर्ण कागदपत्र क्लिअर होते. परंतु तिथलच्या कर्मचाऱ्यांनी त्याला इतका मानसिक त्रास दिला की शेवटी त्याची ही मानसिकता झाली होती की यांना 2 पैसे देऊन आपले काम करून घेऊ.
150 रुपया देगा.
आणि याच मानसिकतेपर्यंत हे कर्मचारी किंवा तिथलचे दलाल तुम्हाला आणून ठेवतात आणि याला सर्वस्वी जबाबदार त्या विभागाचा जो कार्यालयाचा प्रमुख असतो तो तर असतोच, पण त्याच्याबरोबर त्याची जी खाबुगिरी करणारे लोक आहेत हे असतात. आता या विषयामध्ये सरळ सरळपणे आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील हा विषय मांडलेला आहे, त्याच्यामध्ये अनेकांना होत असलेला मानसिक त्रास जो आहे तो आपण या ठिकाणी खाली नमूद करू शकता. असाच एक हास्यास्पद प्रकार झाला. मते नावाच्या कुणबी व्यक्तीचा जो पुरावा आहे तो त्यांनी Cast व्हॅलिडिटीसाठी जोडला होता आणि त्याच्यावर तिथलच्या एका कर्मचाऱ्याने मारवाडी असा उल्लेख करून ते प्रकरण रिजेक्ट करत निकाली काढलं आणि ज्यानंतर त्याला त्याची चूक कळली त्यानंतर त्यांनी त्याची सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. परंतु बुद्धी गहाण ठेवून काम करणारे कर्मचारी आपल्याला कंत्राटीमधले असतील किंवा परमनंट असतील पाहिजे तरी कशाला? म्हणजेच चुकीच्या कारणांनी क्युऱ्या मारणे, ते प्रकरण रिजेक्ट करणे, चुकीचे कागदपत्रांचे पुरावे मागून घेणे, मूळ पुरावे जे आहेत ते नागरिकांना परत न देणे, क्युऱ्या मारत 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 त्या नागरिकांवर अशी वेळ आणणे की त्यांच्याकडून दोन पैशाचा लाभ करून घेणे आणि नंतर त्यांचं प्रकरण मार्गी लावणे. जे प्रकरण चुकीचं असेल ते 100% चुकीचंच आहे, ते तुम्ही सरळ सरळ रिजेक्ट करून टाका. परंतु ज्याच्याकडं कुटुंबातल्या 5-50 व्हॅलिडिटी असतात, Cast certificate असतात, अशांचे देखील प्रकरण वेगवेगळ्या कारणांनी रिजेक्ट करणे आणि त्याच्यामधून काहीतरी खाबुगिरीची अपेक्षा करणे, असे अधिकारी आणि दलाल जोपर्यंत या Cast Validity ऑफिसेसमध्ये Maharashtra त आहेत तोपर्यंत या विभागाचं कल्याण होईल असं मला वाटत नाही. एक विशेष बाब अशी की राज्यातील पालकमंत्र्यांनी आदेश करूनही नियमातील प्रकरणेही करताना या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या हाताला लकवा मारलेला राहतो. तर आमदार खासदार यांचंही काही खरं नाही आणि त्यांच्या खालोखाल असणाऱ्या राज्यकर्त्यांचंही काही खरं नाही. म्हणजेच या Cast Validity ऑफिसेसवर कंट्रोल करणारे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी आपल्या हातातील चाबूक तो चालून या कर्मचाऱ्यांवर अंकुश ठेवणे गरजेचं आहे. परंतु काही वेळा असेही दिसून येते की मंत्र्यांच्याच बॅगा भरलेल्या असतात, त्याच्यामुळे खाली सर्वसामान्य नागरिक हवालदिल होणार याशिवाय दुसरं काही घडणार नाही. माझी हीच अपेक्षा आहे की Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांनी या विषयामध्ये लक्ष घालून गोरगरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि एखाद्या गरजूला नोकरी लागत असताना त्याचं नुकसान होणार नाही, इतकी काळजी जर यांनी घेतली तर 100% Cast Validity ऑफिसेसचं काम जे आहे ते चांगलं आणि पारदर्शक पद्धतीने पार होईल. परंतु सुरुवातीलाच मी म्हणल्याप्रमाणे लोक चंद्रावर गेले, परंतु आपले Cast Validity ऑफिस जे आहे ते तालुका पातळीवरही यायला तयार नाही. तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल हा व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करावा व आपल्या हक्काचे Ketan Khore Patil YouTube channel subscribe करावे. जय हिंद, जय Maharashtra. आणि हो, नक्की आपल्याला आलेला Cast Validity ऑफिसचा अनुभव हा खाली कमेंटमध्ये नक्की सांगावा.